नमस्कार, माझे नाव संतोष. माझे वय पं पंचेचाळीस वर्षे आहे. मी सध्या पुण्यात एका कंपनीत जॉब करत होतो. माझं लग्न झालं होतं. मला दोन मुलंही होते. पण माझं कुटुंब गावाकडेच होतं. मला पगार कमी असल्यामुळे मी कुटुंब गावाकडेच ठेवलं होतं. आमच्या घरची परिस्थिती थोडी हलाखीची होती. यामुळे महिन्याचा पगार आला की मी गावाकडे जायचो आणि त्यांच्या गरजा पूर्ण करायचो. माझे आईवडीलही थकलेले होते. भाऊ अपघातामध्ये मरण पावला होता. एक बहीण होती, तिचंही लग्न झालेलं होतं. त्यामुळे घरच्यांची जबाबदारी माझ्यावरच होती. मला राहण्यासाठी आमच्या कंपनीजवळच एक रूम होती. त्यामध्ये मी व माझा एक मित्र असे दोघेजण आम्ही राहत होतो. माझ्या मित्राचंही लग्न झालेलं होतं. त्याचंही कुटुंब गावाकडेच होतं. आमच्या शेजारच्या रूममध्ये एक बाहेर राज्यातील जोडपं राहत होतं. आम्ही त्यांना आंटी व काका म्हणायचो. ते काका दिसायला सडपातळच होते, पण आंटी मात्र चांगली जाडजूड होती. शिवाय दिसायलाही खूपच सुंदर होती. ते काका वॉचमनचं काम करत होते. ती आंटी दिवसभर घरीच असायची. त्यांना एक मुलगा होता, पण तो त्यांच्याजवळ राहत नव्हता. तो त्यांच्या गावाकडेच राहायचा. आंटी दिसायला खूपच सुंदर होती. त्यामुळे गल्लीतील लोक तिच्यावर लाईन मारायचे. गल्लीत फक्त सिंगल पुरुष जास्त राहत होते. यामुळे प्रत्येक पुरुषाच्या मनात तिनं घर केलं होतं. प्रत्येकाला वाटायचं त्या आंटीबरोबर आपलं काहीतरी झिंगाट जुळावं व तिचा आपण आपल्याला वापर करावा करायला भेटावा. तिची फिगर तर मला व माझ्या मित्राला खूपच आवडली होती. त्यामुळे आम्हीही तिच्यावर लाईन मारायला सुरुवात केली. सुरुवातीला ती आमच्याकडे लक्ष देत नव्हती, पण हळूहळू ती आमच्याकडे आकर्षित होऊ लागली होती. कारण माझा मित्र मुली पटवण्यात माहीर होता. त्याने अनेक मुली व बायका पटवून त्यांचा वापरही केला होता. त्यामुळे त्या आंटीला त्याने लवकरच पटवलं. ते काका कामावून येताना दारू पिऊन यायचे व जेवण करून गुपचूप झोपायचे. त्यामुळे आंटीही आंटीची इच्छाही पूर्ण होत नव्हती. शेवटी माझ्या मित्रांनी तिला पटवलं. तिच्या नवऱ्याला ती झोपेच्या गोळ्या द्यायची व माझ्या मित्राला व मला ती रात्री रूममध्ये बोलवायची आणि आम्ही मग आळीपाळीने तिचा मनसोक्त वापर करायचो. एवढी मोठी गोरीपान आंटी आम्हाला वापरायला भेटायची व खुश करायची. ती एवढी जाड होती तरीही ती खूपच ओरडायची. मग आम्हीही मागून पुढून तेल लावून तिला हाणायचो. त्या आंटीची सवय झाल्यामुळे आमचं गावाकडे जाणं खूप कमी झालं होतं.
नंतर आंटी आमच्याकडून पैसेही घेऊ लागली होती. यामुळे घरच्यांच्या काही गरजा कधीकधी पूर्ण होत नसायच्या. म्हणून मी मित्राला म्हटलं, ही सवय काय चांगली नाही. आपले पैसेही जातात आणि मेहनतही. यावर तो मला म्हणाला, बाकीचा विचार करू नकोस. एवढी चांगली बाई तुला कधी भेटणार आहे वापरायला. आपण आपणही आहोत तोपर्यंत तिला वापरून घे. मी त्याला म्हणालो, तू एकटाच जात जा, मला पैशामुळे जमणार नाही. त्या दिवसापासून मी तिचा नाद सोडला. पण माझा मित्र संध्याकाळ झाला झाली की तिच्या बेडवर जायचा आणि तिला मागून पुढून रात्रभर खेळवायचा.